sakali या गावात सासूला शिवीगाळ का करत आहे अशा विचारल्याच्या कारणावरून 27 वर्षीय तरुणाला एकाने शिवीगाळ केली आणि कुऱ्हाड आणून त्याच्या डोक्यात मारून दुखापत केली. ही घटना दिनांक 14 august रोजी सायंकाळी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 18 august रविवार रोजी सकाळी 6:06 एका जणाविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. sakali या गावात सुंदर अमरसिंग वास्कले वय 27 वर्ष हा तरुण आपल्या घराजवळ होता. तेथे शेजारी त्यांच्या सासू राहतात. त्यांच्या सासूला बारकू PR Singh Bhilala हा शिवीगाळ करत होता. तेव्हा 27 वर्षीय या तरुणाने त्याला सांगितले की माझ्या सासूला शिवीगाळ का करत आहे. तेव्हा दारूच्या नशेत असलेल्या बारकू भिलाला याने पुन्हा सुंदर वास्कले याला शिवीगाळ करून थेट कुऱ्हाड आणून त्याच्या डोक्यात मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बारकू भिलाला याच्याविरुद्ध सुंदर वास्कले याने दिलेल्या फिर्यादीवरून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मोहसिन खान करीत आहे.